नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे तेरा ऑक्टोबर. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. मुख्य उद्देश असाच की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, करंट अफेअर चालू घडामोडी हा विषय खूप महत्त्वाचा असतो. त्या अनुषंगाने मी हा उपक्रम सुरू केला आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. कॅलिफोर्निया राज्याने दिवाळी सणाला अधिकृत सुट्टी जाहीर केल्यामुळे ते अमेरिकेतील कोणत्या क्रमांकाचे राज्य ठरले आहे? तर ते तिसऱ्या क्रमांकाचे राज्य ठरले आहे. पहिले होते दोन हजार चोवीस ऑक्टोबर सुट्टी सुरू केली ते होते पेनिसिल्वेनिया, दुसरे राज्य कनेक्टिकट आणि तिसरे राज्य कॅलिफोर्निया. लक्षात ठेवा, तीन राज्यांनी आतापर्यंत दिवाळी सणाला अधिकृत सुट्टी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, अमेरिकेतील हे तिसरं राज्य आहे. ठीक आहे, पुढं दुसरा प्रश्न मित्र हो, भारताचे तिसरे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे? तर लक्षात ठेवा, पणजी गोवामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. ती तिसरी आवृत्ती होती, नऊ ते बारा ऑक्टोबर होतं है ना. Entertainment Society of Goa, Panaji. ठीक आहे, थीम होतं celebration of inclusion, talent and improvement. प्रमुख पाहुणे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय सामाजिक न्याय व सबलीकरण मंत्री वीरेंद्र कुमार. अपंग व्यक्तींचा उत्सव साजरा करणारा भारतातील पहिला आंतरराष्ट्रीय आणि समावेशक महोत्सव म्हणून ओळखला जातो. म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, हा पर्पल फेस्टिवल जर पाहिला गेला तर हा खासियत आहे की अपंग व्यक्तींसाठी हा सरा हा हा साजरा केला जातो फेस्टिवल. ओके, तिसरा प्रश्न, मिसेस युनिव्हर्स पंचवीस भारताचे प्रतिनिधित्व करून विजेतेपद कोणी पटकावले? तर लक्षात ठेवा, शेरी सिंग यांनी पटकावलेले आहे. कोणी? शेरी सिंग. कुठे झाली स्पर्धा? तर फिलिपाईन्स, ओकाडा, मनिला, फिलिपाईन्समध्ये झाली. नाव आहे स्पर्धेचे मिसेस युनिव्हर्स. आठ ऑक्टोबरला झाली, अठ्ठेचाळीसवी आवृत्ती होती. स्पर्धेचा प्रकार असतो विवाहित महिलांसाठी फक्त असते. एकशे वीस देशातील प्रतिनिधी हजर होते. विजेता भारताची शेरी सिंग, पहिली विजे उपविजेता सेंट पीटर्सबर्ग. आणि शेरी सिंग जन्म उत्तर प्रदेश, राहणार नवी दिल्ली. मिसेस युनिव्हर्स आणि मिस युनिव्हर्स या दोन वेगळ्या स्पर्धा आहेत. ओ ऑब्विसली, कारण की मिसेस युनिव्हर्स म्हटलं की मॅरिड झालेल्या स्त्रियांसाठी आणि मिस युनिव्हर्स म्हटलं तर ती अनमॅरिड स्त्रिया ऑलमोस्ट असतात. ठीक आहे, पुढं चौथा प्रश्न, I U C N जागतिक संवर्धन काँग्रेस पंचवीस कोणत्या देशात आयु आयोजित झाली? तर उत्तर होतं अबुधाबी अबुधाबीमध्ये झालेली आहे. इनशील पाहूया आपण.
ठिकाण अबुधाबी, संयुक्त अरब अमिराती. नऊ ते पंधरा ऑक्टोबर सुरू आहे मित्रांनो. आयोजन दर चार वर्षांनी होतं. पर्यावरण आव्हाने, जैवविविधता आराखड्यांचे पालन या विषयावर चर्चा. सहभाग सरकार, नागरी समाज, व्यवसाय, आदिवासी संघटना, शिक्षण क्षेत्रातील नेते. ही जगातील सर्वात मोठी संवर्धन बैठक मानली जाते. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, नेसोलिनक्स बानाबिताने नावाच्या नवीन भुंग्याच्या प्रजातीचा शोध कोणत्या राज्यात लागलेला आहे? मित्रांनो, एक भुंग्याचा प्रकार आहे, तो कोणत्या म्हणजे नवीन प्रजाती ओळखण्यात आली ती कोणत्या राज्यात शोध लागला? तर उत्तर आहे पश्चिम बंगालमध्ये तिचा शोध लागलेला आहे. काही आपण पाहूया. हा कीटक कलकत्ता येथील झूलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया संशोधकांनी शोधला आहे. ही प्रजाती लेक व्ह्यू सेंटर पार्क परिसरात आढळते. या प्रजातीला बाना बी ताने असे स्थानिक परिसराच्या नावावरून दिले जाते. ठीक आहे, यादी. राजस्थानच्या जैसलमेर भारताचा पहिला डायनोसॉर जीवाश्म सापडला व अंदाजे वीस कोटी वर्ष जुना. तेलंगणामध्ये न्यूलँड्स आर्थ्रोपोड ब्ल्यू वायपर नावाचा नवीन साप सापडला. आसाममध्ये हेमी चलिट्स एक्सामिक्स नावाची नवीन पापुद्रा प्रजाती सापडली. मिझोराममध्ये सेंट्रोफिक्स लेप्टोफिसियस नावाचा साप सापडला. मेघालयात ओमोलो बेल बेलस शिलाँग नावाचा जीवाश्म सापडला. त्रिपुरात ब्ल्यू टायगर टिटली दुर्मिळ फुलपाखराची नवीन जात सापडली. अरुणाचल प्रदेशात साप सदृश्य बुरशी सदृश्य जीव सापडले. आसाममध्ये कोम्बोशिया प्लांट नावाची प्रजाती सापडली. पश्चिम बंगालमध्ये आता सध्या आपण पाहायला गेलं तर नवीन जाती वनस्पती जाती आढळलेली आहे, लक्षात ठेवा, म्हणजे ती मुंग्याची एक जात आहे. ठीक आहे, ओके, आपण पुढे जाऊया. सहावा प्रश्न, इंद्र युद्ध सराव पंचवीस कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? तर उत्तर आहे भारत रशियामध्ये झालेला आहे. ठीक आहे, बिकानेर राजस्थानमध्ये झाला तो. सहा ते पंधरा ऑक्टोबर रोजी, अजून दोन दिवस आहे. सुरुवात दोन हजार तीन मध्ये, शेवटचा सराव दोन हजार एकवीस मध्ये. दहशतवाद विरोधी कारवायांमध्ये सहकार्य वाढवणे आणि दोन्ही देशातील सैन्य समन्वय बळकट करणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. इंडिया रशिया इंद्र सराव. सातवा प्रश्न, मुंबई वन हे मोबालिटी ॲप कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आले आहे? मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर मुंबई वन नावाचं मोबालिटी ॲप सुरू करण्यात आलं आहे. याच्या मागचा मूळ उद्देश काय असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर सार्वजनिक परिवहन सेवा एकत्र आणण्यासाठी हा ॲप सुरू केला आहे. लॉन्च तारीख होती आठ ऑक्टोबर, तर लॉन्च केल्या पी एम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. मुंबई महानगर प्रदेशात अकरा सार्वजनिक परिवहन सेवा एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर एकत्रित करणे भारताचे पहिले एकात्मिक मोबिलिटी ॲप्लिकेशन आहे. एकाच ॲपवर प्रवास योजना, तिकीट बुकिंग, डिजिटल देयके करणे शक्य. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये उपलब्ध असणार आहे. ठीक आहे, ओके.
नेक्स्ट आठवा प्रश्न, विकसित भारत बिल्डथॉन पंचवीसचे ब्रँड अँबॅसिडर कोण आहे? तर लक्षात ठेवा शुभांशु शुक्ला आहे. ठीक आहे. शिक्षण मंत्रालयाने अटल इनोव्हेशन मिशन नीती आयोग सोबत हे लॉन्च केलं आहे. ॲक्च्युअली दिनांक तेवीस सप्टेंबरची लक्ष्यगट सहावी ते बारावी चे विद्यार्थी brand ambassador group captain Shubhanshu Shukla ते आत्ता झाले. सहभाग सुमारे दोन पॉईंट पाच लाख शाळा असतील. उद्देश विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर भारतासाठी कल्पना, नवोन्मेष व उपाय तयार करण्याची संधी देणे. विशेषतः भारतातील सर्वात मोठा विद्यार्थी नवोन्मेष उपक्रम आहे. ठीक आहे. बघा नाव काय, विकसित भारत बिल्डथॉन पंचवीस, शिक्षण मंत्रालय अंतर्गत येतो, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, भारतातील पहिला electric truck battery swapping station कोणत्या शहरात सुरू करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा सोनीपत येथे सुरू करण्यात, सॉरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं, ठीक आहे, एकवीस हा तर सोनीपतमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके. हा हरियाणातील सोनीपत जिल्ह्यात गंगोत्री गावात Delhi International Cargo Terminal Private लिमिटेडमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भारतातील पहिल्या वाणिज्यिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशनचे उद्घाटन केले. उत्तर काय, सोनीपत आहे. काही महत्त्वाचे पहिले पाहूया आपण. भारतातील पहिल्या पशु स्टेम सेल बायो बँक कुठे? हैदराबाद. भारतातील पहिला टायर गॅस प्लांट ते कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? नोएडा. सौर ऊर्जा चालणारे भारतातील पहिले विधानभवन दिल्ली. भारतातील पहिला हेल्थ बेस्ड फूड हब कुठे सुरू केला? मुंबई. जगातील सर्वात मोठे मेडिटे मेडिटेशन सेंटर कुठे सुरू झाले? वाराणसी. जगातील सर्वात मोठे ऑफिस बिल्डिंग कुठे सुरू आहे? सुरत. भारताची पहिली स्मार्ट एंटरटेनमेंट सिटी अमरावतीमध्ये, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके. आणि आणखी काय आहे? युनेस्को जागतिक वारसा अलीकडे कोणते शहर समावेश? लखनौ. पहिला रॅपिड मेट्रो लखनौ. पहिला waste to energy park Delhi. पहिली वॉटर सिटी शांतिनिकेतन, शा पहिली ग्रीन सिटी कोटा, पहिले इलेक्ट्रिक मृत शहर इंदोर, पहिली three D printed road city Indore, पहिला गोल्ड ए टी एम हैदराबाद, पहिला ब्लाइंड बँक चेन्नई, पहिला महिला चालक कोच चेन्नई, पहिला डिजिटल पोस्ट ऑफिस कलकत्ता. मित्रांनो हे सगळे पहिले आहेत ना, एकदा वाचून घ्या, जेणेकरून आपल्याला कुठलाही म्हणजे करंट अफेअरमधला पहिला भाग खूप महत्त्वाचा असतो. कधीही कुठेही प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर देता येतं. खास करून पोलीस भरती असेल किंवा इतर ज्या भरती असतात, तलाठी असेल वगैरे वगैरे, किंवा ग्रुप सी असेल यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढं दहावा प्रश्न पाहतोय, इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे मुख्यालय कुठे आहे? तर उत्तर सर्वांना माहितीच आहे की गुरुग्राममध्ये आहे. ठीक आहे, आता मी हा प्रश्न घ्यायचा मुख्य उद्देश काय की याची बैठक होणार आणि ती कुठे होणार आहे? नवी दिल्लीमध्ये होणार आहे. बघा, गुरुग्राम लक्षात ठेवण्यापेक्षा बैठक कुठे होणार आहे? नवी दिल्ली मध्ये. कितवी आवृत्ती आहे? आठवी आवृत्ती आहे. सत्तावीस ते तीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. भारत मंडपम, नवी दिल्ली. यजमान देश भारत. एकशे चोवीस देशाचे प्रतिनिधी हजर होणार आहे. मुख्यालय गुरुग्राम, हरियाणा है ना. स्थापना दोन हजार पंधरा, कोप एकवीस पॅरिसमध्ये भारत फ्रान्स यांच्या पुढाकाराने आणि महासंचालक आहेत आशिष खन्ना सध्याचे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, अकरावा प्रश्न, अकरावा प्रश्न पाहतोय आपण मित्रांनो. हा, कोणत्या राज्य सरकारने मच्छीमारांना हक्क देण्यासाठी ब्लू स्टेट पॉवर योजना सुरू केली आहे? तर ती गोवा राज्याने सुरू केली आहे. बारावा, अडुसष्टावे राष्ट्रकुल संसदीय अधिवेशन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे? तर दार एस सलाम मध्ये आयोजित करण्यात आले आहे. नेक्स्ट तेरावा, कोणत्या देशात B W F World Junior Championship पंचवीसचे उद्घाटन झाले आहे? तर लक्षात ठेवा, प्रश्न विचारल्या आपला देश भारत, ग्वाल्हेरमध्ये झालेलं आहे. पुढे चौदावा, अलीकडे कोणत्या देशाचे पंतप्रधान सॅल्वेटोर लेक्विन यांनी नवीन मंत्रिमंडळाची घोषणा केल्यानंतर काही तासांनी दिवसांनी राजीनामा दिलेला आहे? तर ते इटलीचे आहेत, लक्षात ठेवा. पंधरावा, मुंबईतील सेमीकंडक्टर प्रयोगशाळेच्या स्थापनेसाठी अलीकडेच कोणत्या मंत्र्यांनी भूमिपूजन केले आहे? तर अश्विनी वैष्णव यांनी केलेलं आहे. सोळावा, दोन हजार पंचवीस फ्रान्सचे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्रांनो, सॅबिस्टिन लेकार्नो पुन्हा आले आहेत. ठीक आहे, सहा ऑक्टोबरची राजीनामा दिला, दहा ऑक्टोबरची पुन्हा नियुक्ती झाली. ठीक आहे, लक्षात ठेवा, अध्यक्ष एमॅन्युएल मॅक्रॉन आहेत. ठीक आहे, राजधानी पॅरिस आहे, अधिकृत भाषा फ्रेंच आहे, अध्यक्ष एमॅन्युएल मॅक्रॉन आहे, पंतप्रधान सेबिस्टियन लेकॉर्नी आहे. क्षेत्रफळ माहिती आहे आपल्याला त्रेसष्ट सत्तावीस झिरो टू पॉईंट तीन किलोमीटर पर स्क्वेअर आहे. लोकसंख्या sixty eight six zero five six one six, धर्म पन्नास टक्के लोक ख्रिश्चन आहेत. ठीक आहे, सतरावा प्रश्न, सक्षम counter animated aerial system grid system कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? तर बेलने केलेली आहे. ठीक आहे, अठरावा, माय भारत एन एस एस पुरस्कार कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे? ठीक आहे, कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? तर युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने सुरू केलेला आहे.
एकोणीसावा प्रश्न, D R A V Y A portal कोणत्या संस्थेने उपक्रम आहे? तर केंद्रीय आयुर्वेद विज्ञान संशोधन परिषदेचा हा उपक्रम आहे. म्हणजे ॲक्च्युली पाहायला गेलं तर हा आता उपक्रम आयुष मंत्रालयाअंतर्गत तो राबवला जातो. विसावा प्रश्न, पार्क पाक बायोडायव्हर्सिटी पार्कचे उद्घाटन तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या राज्यात झालेले आहे? तर राजस्थानमध्ये झालेले आहे. आणि मित्रांनो, आपल्यासाठी आजचा महत्त्वाचा प्रश्न, भारतातील पहिला पूर्णपणे डिजिटल विमानतळ खालीलपैकी कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आले आहे? ऑप्शन आहे महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, गोवा. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, मी जो हा करंट अफेअरचा भाग सुरू करतोय, आपल्याला कशा प्रकारे वाटतोय आणि कोणत्या प्रकारे चांगला कसा वाटतोय, मला आपलं मत मांडावं अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.